काय झालं?
चला ना. अहो इथं साठ वर्षापासून लय मोठं जुनं भूत आहे इथं. चला राव तुम्ही ऐका राव.
अगो तर असू दे. अरे इथं- अरे इथं पाणी, त्या पाण्यामुळे थांबलोय मी.
अहो इथं दिवसा कोण येत नाही, तुम्ही आता इथं रातच्या आली इथं इथं नका, चला राव घरी.
थांब बघू आपण भूत बघू, तू इकडे.
नको नको हो दाजी नको, मी नाही. हो दाजी दाजी ते बघा भूत तिथं, तिथं वरती बघा, ते बघा दिसलं का? ते बघा दिसलं दिसलं, ते बघा ते बघा ते बघा वरती तिथे तिथं.
कुठं? हा हा हा, एक काम कर, असू दे ना, माझ्या सासरवाडीत भूत आहे ना, मला आज भूताला भेटायचंच. आज त्या भूताचं काय म्हणणं आहे ना, आपण त्याला खाली बोलून घेऊ.
मला लय भीती वाटते दाजी, नको.
तू घाबरू नको, थांब.
अय मूर्ख माणसा, माझ्या इलाक्यात तुझी हिंमत कशी झाली यायची? माझ्या बाऱ्यात तू ऐकलं नाही का गावात? तिथंच थांब, नाहीतर बेशुद्ध करून टाकेन.
ए भूता खाली हे गोरे.
दाजी नको नको दाजी चला.
हे बघ भूता, तो मा मेवना बेशुद्ध पाळलाय आणि तू काय मला खाऊ नको. मी तुझ्या गावचं जावई आहे, तुझ्या गावचं जावायच्या नात्याने तू माझा सासरा आलाय, तू काय मला खाऊ नको. माझ्याकडे ना पहिल्या धारीचा खांबा आहे, पहिली धार, पहिली धार कळते ना तुला? पहिल्या धारीचा खांबा आहे, अर्धा तू घे अर्धा मी घेतो. नंतर तू तुझ्या उद्योगाला बघ, मी माझ्या उद्योगाला बघतो.
पहिली धार? हम्म, खरं बोलतो का? घे ना मग लवकर, बसू ना टपकन. पहिलेच कडक वास आला रे, खरंच पहिले धार दिसते हा.
ए घिबर टपक्यान. अरे मला तुमच्या सगळ्याची काळजी, भूताची काळजी, गावाची काळजी, मला सगळ्याची. तुमच्या गावचा जावं येईन मी. मला कसं काय कडक आहे का नाही? पण ते जाऊ दे, तू मेला कस काय होता?
अरे ती लय लंबी कहाणी आहे, जाऊ दे, माझी प्रेम कहाणी होती.
प्रेम काय आणि खरं खरं सांग तू, तुला हातभट्टीची शपथ आहे.
अरे तो माणूस जरा चांगला दिसतो मला. साठ वर्षामध्ये मला कोणी शितोडा नाही फेकला, तो मला खंबा पाजलाच, तुला सांगा लागल.
मग काय झालं?
मग एका पोरीवर प्रेम होत, ती मला म्हणली तू माझ्यासाठी काय करशील? मी म्हणलं मी तुझ्यासाठी जीव देईन. ती म्हणली दी मग जीव. मग मी टाकीवर गेलो आणि उडी मारली आणि मरून गेलो.
ए यार तो सोबत लय वाईट झालं. पण ती पोरगी कुठे आहे आता?
मत पूछो मेरी प्रेम की कहाणी, ते दुसऱ्या दिवशी पळून गेली. हम्म. म्हणून मपला आत्मा इथं भटकतो, मपल्या आत्माला शांती नाही, शांती नाही, शांती.
तुझ्यासोबत लयच वाईट झालं राव. मी हातभट्टीची पेलेला की उतरली मी. आता काय करशील तू?
आता काय करणार आहे? तिची वाट बघतो मराची. ती जेव्हा मरण तेव्हा भेटन मला.
ए, ऐक ना सासरे भूता, अरे हे तुला लय घाबरते. आता मी काय करतो, मी जातो, आता मला जायचंय.
तुला जायचं जाय तू, पण मला भेटायला या जाय बर का. तो माणूस लय चांगला आहे. उद्या येशील ना भेटायला मला? उद्या ये, उद्या ये, उद्या ये बर का, उद्या ये, उद्या ये, उद्या ये, उद्या ये.
अरे सासरे भूता, मी खरंच तुला भेटायला येईन आता. हा.
जावई बापू, जावई बापू, जावई. जातो मी उद्या या बर का, जातो बर का.
सासरे भूता तुम्ही जा आता, हे नाही घाबरत तुम्हाला. ए, उठे.
दिवस बघायला काय?
हा उगला दिवस, चल.